तुम्हाला सुद्धा खरं पटणार नाही की हे गुलाबजामुन रव्यापासून बनवलेले आहेत. इतके जाळीदार आणि सॉफ्ट. मार्केटच्या महागड्या पिठापेक्षा घरीच बनवलेले हे गुलाबजामुन मन भरून आणि पोट भरेपर्यंत सुद्धा तुम्हाला खाता येतील. मार्केटचं पीठ आणून जर गुलाबजाम बनवले ना तर थोडंसं जीभ आवरूनच खावे लागते, कारण ते पीठ खूप थोडं भेटतं, मग मन भरत नाही ना पोट भरत नाही. चला तर मग आज एकदम सॉफ्ट आणि स्पंची असे गुलाबजामुन बनवूया, ते पण फक्त रव्यापासून. तुम्हाला इथलं मावाची गरज येणार नाही ना सोडा टाकायची गरज येणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने दोन ते तीनच वस्तूंपासून हे तयार होतील. त्यासाठी मी इथे एवढा एक कपभर बारीक रवा घेतलेला आहे. पूर्णपणे बारीक रवाच घ्यायचा, इथे जाड रवा अजिबात घ्यायचा नाही. जर जाड असेल तर फक्त नॉर्मल एक ते दोन सेकंद मिक्सरला त्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची. मिक्सरला लावताना काळजी घ्यायची, जास्त ही पावडर व्हायला नको. आणि ही पूर्ण प्रोसेस रवा भाजायची लो गॅसवरतीच ठेवायची आहे. लो गॅसच ठेवायचं, इथं अजिबात तुम्ही हाय गॅस करायचा नाही. रवा थोडा इथं भाजून घ्यायचा आहे. नंतर मी ते एक चमच्याभर इथे तूप टाकलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप इथे वापरू शकता. तूप टाकून झाल्यावरती तूप मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. पूर्ण रव्याला तूप लागलं पाहिजे. चमच्याने त्याला असं प्रेस करत राहिलं पाहिजे, म्हणजे थोडंफार रव्यामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाही आणि पूर्णपणे रवा कुरकुरीत भाजला जाईल. तूप टाकून झाल्यावरती लो गॅसवरती रव्याला चार ते पाच मिनटं कंटिन्युअसली भाजून घ्यायचं आहे. कलर वगैरे अजिबात चेंज करायचा नाही, फक्त रव्यामध्ये राहिलेला जो कच्चापणा असतो ना तो निघायला पाहिजे. त्यानंतर मग आपण ज्या कपने रवा घेतलेला होता ना त्याच कपने दोन कप इथं दूध घ्यायचं आहे. सर्वात आधी मी इथं एक कप दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे, सर्व दूध अजिबात टाकायचं नाही तर मग पूर्ण गोटळ्या होतील आणि ते रवा पूर्ण बिघडून जाईल तुमचावाला. आणि गॅस पूर्णपणे इथं लोच आहे. पूर्ण ही रेसिपी ह्या मेजरमेंटने करा, तुमचे गुलाबजामुन अजिबात फाटणार नाही ना बिघडणार नाही. एकदम मार्केट स्टाईलसारखे तुमचे गुलाबजाम तयार होतील. तुम्ही जर इथे सर्व दूध जर टाकून दिलं ना तर इथे सगळ्या गुटळ्या होतील आणि तुम्हाला हे मिक्स करायला खूप अवघड जाईल. पहिला कप दूध टाकताना थोडेफार गुटळ्या होतील म्हणून अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही जसं जसं याला ढवळत जाणार ना मिक्स करत जाणार तसं तसं हे बॅटर एकदम छान होत जाईल, म्हणून नो टेन्शन. आणि याचा कलर पण छान चेंज होत जाईल. तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही इथं इलायची पावडर किंवा केसर पण टाकू शकता. इथे मी दुसरा कप पण दूध टाकून घेतलेलं आहे. दूध रव्यामध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यावरती आणि हे बॅटर छान एकत्र झाल्यावरती पूर्णपणे इथं गॅस मग बंद करायचा आहे. एक दोन मिनिटांनंतर हे बघू शकता तुम्ही, हे बॅटर सर्व एकत्र झालेलं आहे आणि छान त्याचा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. इथं मी गॅस पूर्णपणे बंद करायला आहे आणि हे पीठ तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्या आणि याला हात लावता येईल एवढं थंड करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ खूपच गरम आहे. आणि तुम्ही जर एखाद्या प्लेटमध्ये जर हे काढत असणार त्याला आधी तूप किंवा तेल लावून घ्या, म्हणजे हे पीठ अजिबात तुमचं चिटकणार नाही. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही हे पीठ थोडं थंड झाल्यावरती हाताने मळणार ना तेव्हा तुमच्या हाताला थोडं चिटकेल, पण जसं जसं तुम्ही त्याला मळणार ना, पीठ छान एकत्र गोळा तयार होईल. चला तर आता पीठ थंड होतंय तोपर्यंत एक परत तोच पॅन घेतलेला होता मी आणि त्याच्यामध्ये मी एक बाऊलभर म्हणजे एक तेवढाच कपभर मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडीशी इलायची पावडर टाकून घेतली फ्लेवरसाठी. जेवढं पाणी घेतलेलं होतं तेवढं तिथं मी साखरसुद्धा घेतलेली. इथं साखरेचा पॅक वगैरे अजिबात तयार करायचा नाही, फक्त एक साखर मेल्ट झाली की हाताला थोडी चिपकायला लागली मग आपला गुलाबजामचा पाक इथं रेडी होतो. तुम्ही बघू शकता साखर आणि पाणी मी एकत्रच मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला जास्त अजून गोड हवं असेल तर तुम्ही ते साखर अजून ॲड करू शकता. तोपर्यंत इथं पीठ पण थोडं थंड झालेलं होतं. थोडं हाताने पहिले मी त्याला प्रेस करून घेतलं. व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला दिसत नसेल ना, पण हा पूर्ण असा चपातींचे जसं पीठ असतं ना त्याप्रमाणे हा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथं दोन चमचे दूध पावडर टाकून घेतलेली आहे. दूध पावडरमुळे त्याला खूप छान टेस्ट येते. इथं ना बेकिंग सोडा ना बेकिंग पावडर ना इनो काहीच वापरणार नाही आहोत. जर तुमचं इथं बॅटर खूप चिकट किंवा पातळ झालं ना तर तुम्ही इथं एखादी चमचा मैदा वापरू शकता. वरून रवा वगैरे अजिबात काहीच वापरायचा नाही. पीठ पातळ वाटलं तरच टाकायचं आहे मैदा, नाही तर तुम्ही असं नॉर्मली याचं कणिक छान मळून घ्यायची आहे या पिठाची. हे पीठ मळताना तुम्ही अजिबात कंजूसी करायची नाही, कारण तुम्ही जेवढं हे पीठ मळणार ना तुमच्या गुलाबजामुनमध्ये क्रॅक्स पडणार नाही ना तेलामध्ये फुटणार नाही. तुम्ही त्याला जेवढं छान मळणार तेवढेच तुमचे गुलाबजामुन टेस्टी आणि एकदम पूर्ण गोलपणे मार्केट स्टाईल बनतील. ते बघा, पीठ मी पूर्णपणे मळून घेतलेलं आहे. छोटासा असा गोळा पहिले आधी घेऊन घ्यायचा आहे. क्रॅक्स पडता का नाही ते बघायचे. जर क्रॅक्स व्हायला लागले तर परत पीठ मळायचं आहे पाच ते दहा मिनिटे. बघा, अजिबात क्रॅक्स नाही, पूर्णपणे छान असा गोळा तयार झालेला आहे. हे गुलाबजामुन करताना तुम्ही थोडे छोटे छोटेच करायचे आहेत, कारण आपण हे रव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत, गुलाबजामुनच्या पिठाचे नाही. आणि याला तळायला खूप जास्त वेळ जातो, म्हणून मी फक्त तुम्हाला एक दोन मोठे फक्त करून दाखवले होते, वरना बाकीचे मी गुलाबजामुन छोटे छोटे तयार करून घेतलेले होते. तोपर्यंत इथं पाक पण छान तयार झालेला होता. तुम्ही बघू शकता असा हाताला चिपकतो आहे. आणि तर मी गॅस बंद करून याला पाकला थंड करून घेऊ. गरम गरम पाकामध्ये अजिबात गुलाबजामुन टाकायचे नाही, नाहीतर ते वरून भिजतात आणि मधून पूर्णपणे ते कच्चेच राहतात. म्हणून गुलाबजामुन टाकताना पूर्णपणे पाक थंड करायला हवा. त्यानंतर छोटा गोळा टाकून घेतलेला होता मी. चेक करून बघितलं की गुलाबजामुन फुटणार तर नाही, मग तसं काही झालं नाही. त्यानंतर मी ते सर्व गुलाबजामुन एक एक करून टाकून घेतले आणि या गुलाबजामुन तळायला थोडासा तीन ते चार मिनटं वेळ जातो आणि तुम्ही याला मीडियम किंवा लो गॅसवरतीच तळायचे आहेत. तुम्ही जर याला जास्त मोठ्या गॅसवर तळणार ना, त्याचा फक्त वरून रंग चेंज होईल आणि मधून ते पूर्णपणे कच्चेच राहतील, पूर्ण रवाळसारखी त्याची टेस्ट. कुणाला वाटेल का बरं हे रव्याचे गुलाबजामुन आहे? बघितलं, अजिबात फुटलेले नाही ना क्रॅक्स आहे, पूर्णपणे गोल असे हे गोल मटोल गुलाबजामुन मस्त तयार झालेले आहेत. मी याचा एवढा रंग तयार करून घेतलेले होते, एवढा रंग येईपर्यंत, कारण ते बाहेर काढल्यावर सुद्धा एक ते दोन मिनटं ते गरम असतात, म्हणून त्यांचा कलर चेंज होतो. नंतर मी थंडगार पाकामध्ये हे गुलाबजामुन टाकून घेतलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनटे यांना फ्रीजरला ठेवायचे. गुलाबजाम मस्त असे पाकामध्ये भिजले जातात. आता इतकी छान रेसिपी असल्यावर कोणाला दम पटेल का बरं फोडून पटकन खायला. बघा, बघू शकता मी एक पाच ते दहा मिनटाच्या आत हे गुलाबजामुन लगेच बाहेर काढले होते. तुम्ही बघू शकता. त्याला जर अजून थोडा वेळ ठेवलं असतं ना, अजून छान प्रकार प्रकारे रस गेलेला असता, पण दमच पटणार नाही. ते चार मिनटानंतरच मी ते गुलाबजामुन सर्व केलं. तुम्ही बघू किती स्पंची झालेले आहेत. कुणाला वाटणार नाही तुम्ही हे गुलाबजामुन रव्यापासून केलेले आहे आणि चवीला तर इतके भन्नाट बनलेले होते ना. चला तर मग तुम्हीही करून बघा आणि लाईक करून जा.